एक ऐतिहासिक गोष्ट नाशिकमध्ये घडते की ज्या ज्या वेळेला समाजामध्ये अंधार निर्माण होतो, ज्या ज्या वेळेला समाजामध्ये सैतानांचं राज्य निर्माण होतं, ज्या ज्या वेळेला सामान्य माणसाला पायदळी तुडवण्याचं काम केलं जातं, त्या त्या वेळेला संत आणि महात्मे पुढे येतात आणि समाजाला प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करतात. आज महानुभाव पंथाचे मराठे बाबा असतील, वारकरी संप्रदायातले काकड महाराज असतील, काकडे महाराज आम्हाला थोडीशी कमी सवय, आम्हाला कम्युनिस्ट लोकांना थोडीशी कमी सवय, परंतु अंधार एवढा निर्माण झालेला आहे, सबंध देश धोक्यामध्ये आहे, सबंध संविधान धोक्यामध्ये आहे, सबंध लोकशाही धोक्यामध्ये आहे, जनतेचं राज्य धोक्यामध्ये आहे. ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशासाठी प्राणाची आहुती दिली त्यांचं बलिदान वाया जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून संत महात्म्यांच्या बरोबरीनं या देशातला शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणूस आज इथे नाशिकच्या जिल्हाधिकारी कचेरीवर उपस्थित आहे. आपण कशासाठी आलेलो आहे? आज काही मागणी घेऊन आपण आलेलो नाहीये. आज आपली मागणी एवढी आहे की आम्हाला या संविधानाने जो मतदानाचा अधिकार दिला, मी ज्याला मतदान केलं त्याला मतदान पडलं की नाही याची खात्री मला पाहिजे. तुम्ही ईव्हीएम नावाचं एक मशीन दगड आणलं, आम्ही बटन एका ठिकाणी दाबतो, मतदान दुसऱ्याकडे जातं, आम्हाला शासन काय? सबंध प्रगत देशामध्ये, मोठमोठ्या देशामध्ये जिथे तंत्रज्ञान फार पुढे गेलेलं आहे त्या देशामध्ये हे मशीन वापरलं जात नाही, कारण तिथल्या सत्ताधाऱ्यांना माहिती आहे, तिथल्या तंत्रज्ञांना माहिती आहे की ईव्हीएमच्या निकालामध्ये घोळ करता येतो, म्हणून जगामध्ये हे कुठेही वापरलं जात नाही. गेल्या अनेक वर्ष ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त केली जाते. एक काळ असा होता की आपण मतपत्रिका बघत होतो, त्या मतपत्रिकेवरचं नाव वाचत होतो, त्याच्या समोरचं चिन्ह वाचत होतो, आपल्या हाताने त्याच्यावर ठप्पा लावत होतो. आपल्याला खात्री होते की मी कॉम्रेड JP गावितांनाच मत दिलेलं आहे. निवडणुकीचा निकाल जाहीर होण्याच्या अगोदर आम्ही जाहीर करत होतो की JP Gavit निवडून येणार, कारण आम्हाला खात्री होती, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना खात्री होती की मतपत्रिकेवर मतदान झालेलं आहे, कोणाला मतदान पडलं हे आपल्याला माहिती आहे, हे आम्हाला खात्री होती आणि म्हणून आम्हाला त्याबद्दल विश्वास होता. आता ईव्हीएमने एक चमत्कार सुरू केलेला आहे. आपण पाहिलं लाख लाख मताच्या आघाडीनं या महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत.
असं काय त्यांनी कर्तृत्व केलेलं आहे की त्यांना लाख लाख मताची आघाडी मिळाली. आज आपण निवडणुकीमध्ये सगळे लोक होतो, लोकांच्या मनातल्या भावना ऐकत होतो, लोकांची चर्चा आपण ऐकत होतो, प्रसार माध्यमाची चर्चा आपण ऐकत होतो, आपण घरोघर जाऊन प्रचार करत होतो. आपल्या कोणाला सुद्धा वाटलं नव्हतं महायुतीचे एवढे लोक निवडून येतील म्हणून, परंतु ते निवडून आलेले आहेत, प्रचंड मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. हा आपण दिलेला निकाल नाहीये, हा ईव्हीएमने दिलेला निकाल आहे आणि म्हणून तो आम्ही नाकारत आहोत. आणि म्हणून आमची मागणी आहे, आमच्या महाविकास आघाडीचे नेते सुद्धा, निवडून आलेले आमदार सुद्धा राजीनामा द्यायला तयार आहेत, परंतु अगोदर जाहीर करा, मतपत्रिकेवर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पुन्हा घेतल्या जातील असं जाहीर करा. आमचे निवडून आलेले लोक सुद्धा राजीनामा द्यायला. आणि म्हणून दोनच मागण्या आहेत आपल्या. एक मागणी, इथून पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुका ह्या मतपत्रिकेवर झाल्या पाहिजे. दुसरी मागणी, आज जे काही ईव्हीएमच्या माध्यमातून मतदान झालेलं आहे, व्हीव्हीपॅट मध्ये चिन्हाच्या चिठ्ठ्या आहेत, आमची मागणी की ती 100% चिठ्ठ्यांची मोजणी करा आणि त्यानंतर निकाल जाहीर करा, ही आमची मागणी आहे. जर तुम्हाला लपवण्यासारखं काही नसेल, ईव्हीएमचं मशीन आहे, त्या व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या आहेत, आमच्या मनामध्ये शंका आहे, विरोधी पक्षाच्या मनामध्ये शंका आहे, जर आम्ही मागणी केली की ज्या चिठ्ठ्या डबड्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्याची मोजणी करा, ती मोजणी केल्यामुळं तुमच्या बापाचं काय जात आहे, काय जात आहे तुमच्या बापाचं? आमची मागणी त्या व्हीव्हीपॅट मधल्या चिठ्ठ्याची मोजणी करा. जर पराभव झाला तर आम्ही आनंदाने तो स्वीकारू, आम्ही काही तक्रार करणार नाही. आणि म्हणून दुसरी मागणी व्हीव्हीपॅट चिठ्ठ्याची मोजणी झाली पाहिजे, आपली मागणी. लढाई इथं संपत नाही मित्र. मी संत महात्म्यांना धन्यवाद देईन, तुम्ही जो पुढाकार घेतलेला आहे, आम्ही राजकारण म्हणून याच्याकडे बघत नाही. आज ह्या समाजामध्ये जर काही स्वच्छता करायची असेल, हा समाज जर चांगल्या दिशेने घेऊन जायचा असेल तर संत महात्म्यांना आपल्या सर्वांना एकत्रितपणे काम करावं लागेल आणि या लोकशाहीचं रक्षण करावं लागेल, संविधानाचं रक्षण करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जो अधिकार दिला त्या अधिकाराचं रक्षण करावं लागेल. त्याची लढाई इथे संपत नाहीये. मी महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती केलेली आहे, दोन कार्यक्रम अजून केले पाहिजे. काल मुंबईमध्ये एक मी अशी मागणी केली आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे, 1 लाख लोकांचा मोर्चा राज्याच्या निवडणूक आयुक्ताच्या कार्यालयावर मुंबईमध्ये काढला पाहिजे. 1 लाख लोकांचा आपण काढू शकतो. आणि दुसरी मी मागणी केलेली आहे, देशाचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना पण सोडायचं नाही. सबंध देशातल्या जनतेने 10 लाख लोकांनी त्या मुख्य निवडणूक आयुक्ताच्या समोर जाऊन त्याला सांगितलं पाहिजे की तुमच्यावर आमचा विश्वास नाही आहे, तुम्हाला मतपत्रिकेवर मतदान घ्यावं लागेल. हा आक्रोश आपल्याला करायला पाहिजे. महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर मी प्रस्ताव ठेवलेला आहे, मला खात्री आहे की त्याच्याबद्दल विचार होईल. सन्माननीय शरद पवार साहेब यांनी सांगितलं की जन आंदोलन उभं करा. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की हा खोटा निकाल आहे, याच्या विरुद्ध जन आंदोलन उभं करा. काँग्रेस पक्षाने जाहीर केलेलं आहे, याच्या विरुद्ध जन आंदोलन करा. आता संत पण आपल्या बरोबर आहे. या देशामध्ये जन आंदोलनाचा वणवा पेटवू आणि आपल्या लोकशाहीचं संरक्षण करू. तुम्ही सर्वजण निश्चितपणे आमच्या बरोबर राहणार याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.